वंदे मातरम सोशल मीडिया परिवार, खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हला आजच्या. तर या सर्वजण जस्ट आताच आले आणि मला खूप काय म्हणतात त्याला, भाजलं होतं आणि ते खूप दुखतंय बघा. ही अशी जखम झाली आहे मला, जे भाजलं होतं ना स्वयंपाक करताना, त्याची पूर्ण हात सुजलाय आणि हात दुखतोय. तर ठीक आहे, काय हरकत नाही. तर या सर्वजण लाईव्हला. आणि आजच्या लाईव्हचा जो विषय आहे आत्ताच्या लाईव्हचा, हा खूपच इंटरेस्टिंग आहे. इंटरेस्टिंग ह्याच्यामुळे आहे की पोलीस डिपार्टमेंटच्या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे ज्या चुका होतात आणि त्या चुकांचं भुगतान ज्यांच्यासोबत त्या चुका होतात किंवा ज्यांच्याबद्दल त्या चुका होतात त्यांना कशा प्रकारे भोगावं लागतं आणि त्याच्यामध्ये माझा स्वतःचा काय स्व अनुभव आहे प्रिंटिंग मिस्टेकच्या संदर्भात. म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आत्ता जे एक प्रकरण मोठं गाजत आहे एकनाथजी खडसे यांच्या जावयासंदर्भात, आणि जावयासंदर्भात हे प्रकरण गाजत असतानाच त्यांच्या ज्या पत्नी आहेत रोहिणी खडसे ह्यांनी वकिलीचा कोट घालून त्यांनी आपल्या मिस्टरांसाठी म्हणजे वकिली करायचं ठरवलं आणि त्यांच्यासाठी त्या कोर्टात जाऊन त्यांनी अपेअर पण झाले. तर त्या संदर्भात आहे, तर तो एक भाग आहे. परंतु त्या संदर्भात म्हणजे तो जो गुन्हा घडलेला आहे तो रेव पार्टीच्या संदर्भातला घडलेला गुन्हा आहे. एकनाथजी खडसे यांची जावई. आणि कसं आहे ना की राजकारण हे किती खालच्या दर्जाच्या पातळीवर व्हायला लागलेलं आहे. राजकारणाची पातळी कशी ढासळलेली आहे आणि कशी ती खालच्या लेवलपर्यंत गेलेली आहे याचं उत्तम उदाहरण. कारण राजकारणामध्ये ना एक म्हणजे म्हणतात ना की प्रत्येक गोष्टीमध्ये एक दोन गटांमध्ये ज्यावेळेला गँगवॉर चालायचं आणि त्यांची भांडणं व्हायची तर त्यावेळेला ते फॅमिलीला मध्ये आणायचे नाहीत. ते म्हणायचे, त्यांचा एक अलिखित असा एक आपण म्हणू शकतो नियम होता की फॅमिलीला मध्ये आणायचं नाही, बरोबर. मग आता मला तर हे वाटायला लागलं की जे गुंडांचे जे अलिखित नियम आहेत ते नियम पाळताना दिसतात, ओके, परंतु राजकारणामध्ये आता ते सुद्धा नियम पाळले जाते. म्हणजे राजकीय लोक किंवा राजकारण करणारी लोक हे गुंडांपेक्षा पण किती वाह्यात झालेले हे तुम्ही समजू शकता. कारण का की राजकारणामध्ये सुद्धा फॅमिली इन्व्हॉल्व करायला लागलेले आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं खच्चीकरण करायचं असेल तर त्याच्या फॅमिलीला इन्व्हॉल्व करणं किंवा त्यांच्या फॅमिलीमध्ये असलेले जे वादविवाद आहेत त्याचा उपयोग करणं आणि मग राजकारण करणं, अशी एक परिस्थिती तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की आता आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास ती येते. असो, कारण तो एक भाग वेगळा आहे. फक्त आज जो आपला मुद्दा आहे तो अशा प्रकारचं राजकारण करत असताना, राजकीय पातळी खालच्या दर्जावर गेली असताना एकनाथजी खडसे यांचे जावई आणि त्यांच्यासाठी त्यांच्या मुलीनं रोहिणी खडसे यांनी घेतलेली भूमिका ही खरंच एक आपण म्हणू शकतो कौतुकास्पद आहे. कारण रेव पार्टी ज्या पद्धतीनं ट्रॅप करून लावली गेली किंवा रेव पार्टीचे जे पण काही कायदेशीर पडसाद किंवा जो पकडलेला जो आरोपी आहे, संशयित आरोपी, त्याच्यावर जे काय भविष्यामध्ये जी काही कारवाई होईल ती कायदेशीर होईलच. परंतु आत्ताच्या स्टेजला, आत्ताच्या घडीला जी गोष्ट प्रसार माध्यमातून आणि पोलिसी कारवायांमधून समोर येत आहे त्याच्यावर आज आपण ही आपला लाईव्हचा विषय आहे. मग त्याच्यामध्ये जो एक भाग आहे की पोलिसांची जी चुका होतात, पोलिसांकडून ज्या प्रिंटिंग मिस्टेक्स होतात, त्या प्रिंटिंग मिस्टेक्स ह्या जाणीवपूर्वक झालेल्या आहेत का? आणि जर त्या प्रिंटिंग मिस्टेक होत असतील आणि अशा प्रकारे ते कोर्टासमोर खोटी माहिती सादर करत असतील तर बट ऑब्व्हियस त्यांच्यावर सुद्धा कायद्यामध्ये तरतुदी आहेत कारवाया करायच्या. तो एक भाग वेगळा आहे. तर आता जो हा विषय आहे जो एकनाथजी खडसे यांच्या जावयाचा, तो मुळामध्ये तो विषय असा आहे की रेव पार्टी. रेव पार्टी म्हणजे काय? आणि त्यांनी ज्या वेळेला तिथे काय आपण ते धाड घातली म्हण किंवा पोलिसांनी जो तिकडे रेड टाकली त्याच्यामध्ये जे त्यांना मिळून आलं ते 4-5 लोकच मिळून आली. म्हणजे ती रेव पार्टी नसून ती हाऊस पार्टी होती. आणि हाऊस पार्टीमध्ये सुद्धा ज्या वेळेला एकनाथजी खडसे यांच्या जावयाला ताब्यात घेतलं त्यावेळेला त्यांची मेडिकल करण्यात आली, तर त्यांच्या मेडिकल रिपोर्टमध्ये त्यांनी कुठल्याच प्रकारचं कोकीन किंवा अंमली पदार्थ घेतलेले नाही असा रिपोर्ट आहे. म्हणजे ड्रिंक्स घेतलेला रिपोर्ट आहे. परंतु मला एक गोष्ट कळत नाही की पोलिसांनी ह्या मॅटरमध्ये, ह्या प्रकरणामध्ये जी पोलिसांची कारवाई आहे ना ती खूपच संशयास्पद आणि मजेशीर सुद्धा वाटते. कारण ज्या वेळेला एखाद्या गुन्हेगारावर गुन्हा दाखल होतो, त्याला ज्या वेळेला पोलीस अटक करतात, ताब्यात घेतात, त्यावेळेच्या ज्या प्रोसिजर आहेत, म्हणजे प्रथम त्याची अटक प्रोसिजर करताना अटक पंचनामा करावा लागतो, त्याच्यानंतर त्याला वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन जावं लागतं आणि त्याच्यानंतर त्याला माननीय न्यायालयामध्ये हाजीर करावं लागतं पोलीस रिमांड रिपोर्ट देऊन. मग ज्या वेळेला ह्या प्रकरणामध्ये पोलिसांनी पोलीस रिमांड रिपोर्ट देऊन हजर केलं, त्यावेळेला मात्र ह्या धाडीमध्ये जी पकडलेली आणखीन लोकं होती, म्हणजे ज्यांच्या मेडिकल रिपोर्टमध्ये अंमली पदार्थाचं सेवन आलेलं आहे, त्यांच्यासाठी पोलिसांनी MCR मागितला, म्हणजे जेल कस्टडी मागितली. परंतु एकनाथजी खडसे यांच्या जावयासाठी त्यांनी पोलीस कस्टडी मागितली. मला हे कळलं नाही. म्हणजे ॲज अन एक वकील म्हणून ज्यावेळेला मी प्रॅक्टिस करते त्यावेळेला मला हे खूप हास्यास्पद गोष्ट वाटली की रेव पार्टीमध्ये जर तुम्ही धाड टाकताय आणि त्या धाडीमध्ये जर तुम्ही ज्या लोकांना पकडताय त्या लोकांच्या ब्लड रिपोर्टमध्ये जर कोकेनचं किंवा ड्रग्सचं तुम्हाला आढळून आलं असेल रिपोर्टमध्ये की त्यांनी ड्रग्ज घेतल्यात, तर अशा सेम आरोपीला, सेम गुन्ह्यातल्या सेम आरोपीला, दुसऱ्या आरोपीला तुम्ही MCR मागताय, जेल कस्टडी मागताय आणि एकनाथ खडसे यांच्या जावयासाठी तुम्ही पोलीस कस्टडी मागताय. पहिल्यांदा तर मला हे कळालं नाही, म्हणजे कसं. दुसरी गोष्ट, पोलिसांनी ज्यावेळेला एखादी आरोपी पकडला जातो आणि त्याला माननीय न्यायालयाच्या समोर उभं केलं जातं रिमांड, पोलीस रिमांडसहित, तर एक रिमांड रिपोर्ट द्यावा लागतो. ओके, तर तो रिमांड रिपोर्ट देताना त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी नमूद केलेल्या असतात त्या खूप जाणीवपूर्वक आणि जबाबदारीनं नमूद करायच्या असतात, कारण त्या रिमांड रिपोर्टवर त्या संबंधित संशयित आरोपीला जामीन होणं मंजूर किंवा नामंजूर होणं हे अवलंबून असतं. परंतु ह्या प्रकरणामध्ये पोलिसांनी जो पोलीस रिपोर्ट दिला त्याच्यामध्ये ज्या वेळेला त्याच्यावर आक्षेप घेतला गेला त्याच्यानंतर पोलिसांनी त्या सारवासारव करताना प्रिंटिंग मिस्टेक झाली असा एक अहवाल त्यांनी दिला. तर ज्यावेळेला मी ही बातमी बघत होती, ज्यावेळेला माझ्या निदर्शनाची बातमी आली त्यावेळेला माझासुद्धा म्हटलं एक असाच अनुभव आहे प्रिंटिंग मिस्टेक्स मधला, तो मी तुमच्याबरोबर शेअर करेल म्हणून मी 6 वाजताची लाईव्ह लावलेली आहे घाईघाईमधून. तर ज्या वेळेला माझ्यावर खोट्या खंडणीचा एक गुन्हा दाखल झाला गोवंडी पोलीस स्टेशनमध्ये आणि गुन्हा दाखल करणारी जी व्यक्ती होती तिच्यावर ऑलरेडी पीटा अंतर्गत कारवाया झाल्या होत्या आणि त्या बाईनं एका मुलीला जबरदस्ती वेश्या व्यवसाय करण्यासाठी डांबून ठेवलं होतं, अशा प्रकारचं पत्र माझ्याकडे आलं आणि ते पत्र मी घेऊन स्थानिक पोलीस स्टेशनला गेली, गोवंडी पोलीस स्टेशनला. त्यांना त्या पत्रानुसार कारवाई करायला सांगितलं आणि त्यांनी कुठल्याच प्रकारची कारवाई केली नाही. त्याच्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की ती जी महिला होती तिचं त्या पोलीस स्टेशनला 1 लाख रुपये चा हप्ता चालू होता, अशी रेकॉर्डिंग माझ्याकडे आली. आणि त्या रेकॉर्डिंगचा ज्यावेळेला मी जाब पोलीस स्टेशनमध्ये जाऊन विचारला त्यावेळेला त्यांनी ती मनात दग धरली आणि त्याच्यानंतर त्याच महिलेच्या सांगण्यावरून माझ्यावरच खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला. आता हा खंडणीचा गुन्हा दाखल केला माझ्यावर, त्यावेळेला माझा पोलीस म्हणजे जामिनासाठी ज्यावेळेला अर्ज पडला माननीय न्यायालयात, त्यावेळेला पोलीस अहवालामध्ये त्यांनी एक कलम जबरदस्तीचं टाकलं माझ्या बाबतीमध्ये. ते कलम दरोड्याच्या संदर्भातलं होतं, जुनं IPCचं 397, जे आता BNSमध्ये 311 झालेलं आहे. तर अशा प्रकारचं 397 हे कलम का त्यांनी टाकलं त्या पोलीस रिमांडमध्ये? कारण ह्या कलमाला 7 वर्षाची सजा आहे आणि अशा टाईपच्या जर कलम टाकून एखाद्याचं जामिनासाठी त्यांचा पोलीस रिमांड अहवाल दिला कोर्टाकडे, तर कोर्ट ते कलम बघून किंवा त्याचं पार्श्वभूमी बघून तो जामीन त्याचा नाकारतो. चला हो, मला त्या प्रकरणामध्ये जामीन मिळाला ती गोष्ट वेगळी आहे, परंतु जो खोटेपणा पोलिसांनी एक तर माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करून खोटेपणा केला, त्याच्यानंतर माझा ज्यावेळेला पोलीस रिमांड दिलं त्याच्यामध्ये 397 सारखं कलम त्याच्यामध्ये मेन्शन केलं, जे की अशा प्रकारचा गुन्हा माझ्यावर ह्या कलमांतर्गत गुन्हा कुठेच दाखल नाही आहे, तरीसुद्धा त्यांनी आणि बरं एकदा नाही दिलं, त्याने वारंवार त्यांनी दिलं. म्हणजे ती प्रिंटिंग मिस्टेक तर असू शकत नाही माझ्या बाबतीमध्ये. दुसरी गोष्ट, ती जी बाई जो खंडणीचा गुन्हा माझ्यावर दाखल केला, ती जी महिला होती तिच्यावर पिटा अंतर्गत कारवाया झाल्या होत्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती जिथे अशा प्रकारचा वेश्या व्यवसाय करत होती, ती वेश्या व्यवसायाची जी जागा होती ती एका पोलीस अधिकाऱ्याच्या बायकोच्या नावावर ते फ्लॅट होतं, घर होतं. म्हणजे तुम्हाला मी सांगते, ज्यावेळेला तुम्ही अन्यायाच्या विरोधामध्ये आवाज उठवता त्यावेळेला तुम्हाला अशा सगळ्या गोष्टीचा सामना करावा लागतो. ती केस चालू आहे, त्याचे ट्रायल वगैरे सुरू आहे, नक्कीच त्याच्यामध्ये न्याय मिळेल. परंतु न्याय मिळवताना ना खूप साऱ्या गोष्टीचा सामना तुम्हाला करावा लागतं, आगीतून तपून यावं लागतं. इतकं सोपं नाहीये अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणं. आज सकाळचीच तुम्हाला गोष्ट सांगते, माझ्या घराच्या समोर एक चहावाल्याची गाडी आणि एक वडापाववाल्याची गाडी आणि एक मला वाटतं काहीतरी ह्याचं भंगारचं दुकान आहे. आज सकाळी ज्यावेळेला मी निघाली होती म्हणजे कोर्टात जायला, त्यावेळेला तिथे महानगरपालिकेची लोकं आली आणि त्या लोकांनी तिकडे त्यांचं तोडफोड करायला सुरुवात केली. तोडफोड करायला सुरुवात केली तर बट ऑफिस मी माझ्या घरासमोरच आहे, तर ते लोक माझ्याकडे आले, त्यांनी मला एक पावती दाखवली, म्हणाले आम्ही कालच पैसे दिले होते, काहीतरी 2-2 हजार रुपये की 1200-1300 असे काही रुपये दिले होते पोलीस प्रशासनाला, आणि आज आम्हाला म्हणे की हे तोडायला आलेत आमचं. तर मी म्हटलं बघा, तुमचं जर समजा बांधकाम बेकायदेशीर आहे तर तुमच्यावर कारवाई तर होणारच, बरोबर, परंतु ती कारवाई पण कायदेशीर पद्धतीनं झाली पाहिजे. म्हणून मी त्यांना म्हटलं की तुम्हाला काही नोटीस वगैरे दिली असेल, कारण अशा निष्कासन करण्याची कारवाई अशी लगेच करत नाहीत. पण इथे तुम्हाला मी सांगते खूप मोठी गंमत आहे. आमच्याच एरियामध्ये एक 26 एकर जागा प्रस्थापित लोक त्याच्यावर बळजबरी करत आहे, अतिक्रमण करत आहे, ती कब्जा करत आहे, पण महानगरपालिका किंवा पोलीस प्रशासन त्यांच्यावर कुठलीच कारवाई करत नाही. ही खरी गोम आहे. आणि त्याच्या विरोधात मी आवाज उठवत असल्यामुळे माझ्यावर लोकल लेवलवर मला त्रास दिला जातोय, माझ्या कुटुंबातल्या लोकांना सोबत घेऊन दिला जातोय, मला राजकीय, सामाजिक, कौटुंबिक बऱ्याच पद्धतीनं मला त्रास दिला जातोय. माझ्या घरातली तिजोरीसुद्धा लुटली, माझ्याच घरच्या लोकांनी लुटलेली आहे ती, त्याच्यामध्ये पोलीस अधिकारीसुद्धा काही सामील आहेत. ठीक आहे, ते सुद्धा मी तो लढासुद्धा लढते. पण आज सकाळचीच तुम्हाला गोष्ट सांगते की आज जेव्हा सकाळी त्या लोकांना उठवलं जात होतं किंवा एक निर्घृण पद्धतीनं त्यांची तोडफोड केली जात होती, तर पहिला मुद्दा माझा असा होता की जर तुम्ही निष्कासनाची कारवाई करायला आलेला आहात, ओके, तर एक माणुसकीच्या नात्याने आता ते गरीब लोक आहेत, जरी त्यांचं बेकायदेशीर असेल तरीसुद्धा ते गरीब लोक आहेत. छोटीशी त्यांचा चहाचा गाळा आहे, वडापावचा गाळा आहे, तुम्ही त्यांना तोंडाने सांगू शकता ना की तुम्ही त्यांची अशी तोडफोड करू शकता. कारण एका गरीबाला ना घरटं बांधायला ना खूप म्हणजे त्याची जद्दोजहद होत असते घरटं बांधायला त्याचं. आणि हे अशा पद्धतीने ह्यांच्यामध्ये इतकी म्हणजे कार्यक्षमता, जर एवढे कार्यक्षम जर समजा सिस्टम एवढी कार्यक्षम आहे आणि एवढी त्यांच्यामध्ये कार्यक्षमता आहे, तर त्यांनी जे प्रस्थापितांनी एवढ्या सरकारी जागा घशात घातलेल्या आहेत त्यांच्यावर अशी कारवाई ते करताना कधी दिसतात का? नाही. परंतु इथं मी त्यांना म्हटलं की तुम्ही त्यांना नोटीस द्यायला पाहिजे. तुम्ही त्यांना नोटीस दिली का? तर त्यांनी नोटीस दिली नव्हती. तर जर तुम्ही विदाऊट नोटीस येऊन तुम्ही एक दिवस अगोदर पोलीस प्रशासन त्यांच्याकडून पैसे पण घेऊन जातात आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन महानगरपालिका त्यांच्यावर विदाऊट नोटीस बेकायदेशीर पद्धतीनं जर तुम्ही नोटीस न देता जर तुम्ही कारवाई करताय तर ती कारवाईसुद्धा बेकायदेशीर आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही त्याच्यावर कारवाई करत असाल तर त्याच्यावर त्यांना मी म्हटलं, ज्यांचं नुकसान होते त्यांना, की तुम्हाला कायदा माहीत पाहिजे, तुम्ही त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे. त्यावेळेला जेव्हा मग ते निघून गेले, म्हणजे त्यांनी मग काही तोडफोड वगैरे केली नाही, कारण त्यांना मी म्हटलं की तुम्ही नोटीस द्या यांना, नोटीस दिली का तुम्ही? असे कसे काय डायरेक्ट तुम्ही येऊन कारवाई करताय आणि एक दिवस अगोदर पोलीस प्रशासनाला काय अधिकार आहे त्यांच्याकडून पैसे घेण्याचा? कुठल्या अधिकाराने त्यांनी पैसे घेतले आणि दुसऱ्या दिवशी येऊन महानगरपालिका त्या गरिबांची तिथे तोडफोड करते. तर त्याच्यावर आज सकाळी मी आवाज उठवला आणि त्यांना मी म्हटलं की तुम्ही नोटीस दिल्याशिवाय कोणाचंही काही असं नुकसान करू शकत नाही. तर ते आज गेले, मे बी कदाचित उद्या येतील, नोटीस देतील, म्हणजे काय पुढची कायदेशीर कारवाई करायची ती होईलच. पण तुम्ही मला एक गोष्ट सांगा की पोलीस प्रशासन अशा पद्धतीनं एक न्याय देण्यासाठी किंवा ज्याच्यावर अन्याय होतो त्याला न्याय देण्यासाठी किंवा अत्याचार पीडितांना मदत करण्यासाठी हे प्रशासन आहे, परंतु ह्या प्रशासनामध्ये काही अधिकारी इतके भ्रष्ट आहेत, इतके नीच नालायक आहेत की त्याच्यामुळे ते गरिबांवर अन्याय अत्याचार करतात. आज ज्यावेळेला माझ्यावर गुन्हा दाखल केला त्यावेळेला माझा पोलीस रिमांड ज्यावेळेला माझ्या अटकेच्या जामिनासाठी म्हणजे जामिनासाठी माझ्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर माझ्या जामीनपत्रावर जो अहवाल पोलीस रिमांड दिला गेला त्याच्यावर 397 सारखं दरोड्याचं कलम, ज्याला की 7 वर्षाची सजा आहे, आता ते BNS मध्ये 311 झालेलं आहे. आधी ते IPC म्हणजे 397 होतं, ते कलम आता 311 झालेले आहे BNS मध्ये. असं कलम जबरदस्ती टाकलं, जेव्हा की तशा कलमांतर्गत माझ्यावर असा कुठला गुन्हा कधीच दाखल नाही. मी काय टॉपमोस्टची काय क्रिमिनल आहे का? पण हे जे परिमंडळ 6 आहे ह्यांनी मला टॉपमोस्टची क्रिमिनल केलं माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करून करून, कारण प्रस्थापितांच्या विरोधात मी आवाज उठवते म्हणून. अशाच प्रकारचे हे प्रिंटिंग मिस्टेक करतात पोलीस आणि त्याच्यावरचीच माझी ही आत्ताची लाईव्ह आहे. एक मजेशीर गंमत सांगते. मला वाटतं काहीतरी 2004मध्ये ज्यावेळेला विधानसभेचं म्हणजे महाराष्ट्र राज्याचं निवडणुका होती, त्या निवडणुकांमध्ये काँग्रेसने सांगितलं होतं की विजेच म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचं विजेचं बिल हे माफ केलं जाईल. तसं तर कुठलंही सरकार असू दे, पार्टी कुठलीही असू दे, पक्ष कुठलाही असू दे, फक्त आणि फक्त भपकेगिरी चालू असते. खोटे आमिष देतात, खोटे आश्वासनं करतात, आश्वासनं पाळली जात नाही. हा सगळ्यांचा अनुभव आहे. आश्वासनं पाळली जातात, तुम्हालाही माहिती, पाळली जातात का? बघितलं ना लाडक्या बहिणीचं काय झालं ते. तसंच 2004मध्ये ज्यावेळेला काँग्रेसचं सरकार आलं त्यावेळेला विजेचं बिल माफ होईल असं लिहून अशी आश्वासनं देण्यात आली. त्यावेळेला सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते. त्याच्यानंतर सत्ता पालट झाली आणि त्याच्यानंतर मला वाटतं की विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री झाले. आणि ज्यावेळेला विलासराव देशमुख यांना विचारलं गेलं, पत्रकारांनी विचारलं की विजेचं बिल हे माफ होणार होतं, त्याचं काय झालं, त्यावेळेला ते पण म्हणाले होते ते प्रिंटिंग मिस्टेक आहे म्हणे. तर अशा प्रकारे काही राजकारणी, अशा प्रकारे काही पोलीस अधिकारी ज्यावेळेला गरिबांशी खेळलं जातं, गरिबांच्या भावनांशी खेळलं जातं, त्याच्या जीवन जगण्याच्या हक्काच्या विरोधामध्ये लढलं जातं, त्यावेळेला कुठेतरी आपल्यासारख्या लोकांना आवाज उठवावा असा वाटतो. परंतु आपण ज्यावेळेला आवाज उठवतो त्यावेळेला आपलाही आवाज हा दाबला जातो. दाबण्यासाठी आपल्याला पूर्णपणे नेस्तानाबूत करण्यासाठी, पूर्णपणे बर्बाद करण्यासाठी नको नको त्या षडयंत्र रचले जातात, नको नको त्या कारवाया केल्या जातात, नको नको त्या गोष्टी केल्या जातात. हा छोटाशी ही लाईव्ह घेतली मी. मला आणखीन अजून बरीचशी कामं आहेत, थोडी ती उरकायची आहेत. तर नक्कीच संध्याकाळीसुद्धा एका चांगल्या विषयावर आपण भेटूया. आणि सोशल मीडियाचा जो वापर आहे तो सोशल मीडियाचा वापर असा अन्यायाच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी आपण करूया. अन्यायाच्या विरोधामध्ये आपण सगळेजण मिळून आवाज उठवूया. हे बघा, तुम्ही अन्यायाच्या विरोधात लढता ना तर तुम्हाला फार काय अशा तुमच्याकडे आजूबाजूला तुमच्याकडे परिस्थिती चांगली, तुम्हाला सुखाची आणि समृद्धीची परिस्थिती निर्माण होत नसते. तुम्हाला बऱ्याच गोष्टीचा सामना करावा लागतो, बदनामीचा करावा लागतो, तुम्हाला खोटे गुन्हे दाखल होतात, कारावास होतात, सगळ्या गोष्टी होतात. कारण तुम्हाला दाबण्यासाठी जे जे काय हातखंडे या प्रस्थापितांना आणि भ्रष्ट प्रशासनाला राबवता येतात ते सगळे करतात. पण त्याच्यातून त्या सगळ्या गोष्टीचा सामना करून तुम्हाला तुमचा आवाज बुलंद करायचा असतो, पुढे जायचं असतं, लढायचं असतं. मी किती मला एवढा त्रास दिल्यानंतर पण मला असं वाटतं, परंतु तरीसुद्धा तो आपल्यामध्ये गुण असतो ना लोकांना मदत करण्याचा, तो काय गुण आपल्याला स्वस्थ बसून देत नाही. मग आपण जातोच, आवाज उठवतोच. आज सकाळी तोच आवाज उठवला. आता मला त्याच्यानंतर कळालं की ही जी कारवाई केली होती, म्हणजे एक दिवस अगोदर पोलिसांनी त्यांच्याकडून पैसे घेऊन गेले, दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन महानगरपालिकेने आले होते सकाळी, ज्यांना की मी एक लीगल पॉईंटवर त्यांना विचारणा केली की तुम्ही यांना नोटीस नाही दिली तर तुम्ही यांच्यावर कारवाईसुद्धा करू शकत नाही. तर ते रिटर्न गेले, पण ते कदाचित येतील पुन्हा.
पण नंतर मी थोडीशी माहिती काढली तर कळलं की जे समोर म्हणजे ती लोकं जिथे बसली होती, म्हणजे वडापावची गाडी, चहाची टपरी त्यांची होती, तिथे जे ते लोकं बसले होते तिथे पाठीमागे बिल्डरचं काम चालू आहे. प्रस्थापित अगेन बिल्डरचं काम चालू आहे आणि त्या बिल्डरच्या कामामुळे काय असेल त्यांचं बिल्डरचं पण तुम्हाला आता माहिती आहे, बऱ्याच गोष्टी बोलायला नको सोशल मीडियावर, समजून जायच्या असतात. तर पैसा बोलता है बोलतात ना, हे पैसा बोलताय असं आहे. तर अशा प्रकारे प्रिंटिंग मिस्टेक्स कशा होतात याच्याबद्दल आणि माझा स्वतःचा अनुभव तुमच्यावर शेअर करायचा होता, त्याच्यामुळे मी छोटीशी लाईव्ह घेतली. तुमच्या आजूबाजूला जर असं काय होत असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्या विरोधामध्ये गरिबांची मदत करा, जे पीडित आहेत त्यांना मदत करा. मदत करताना तुम्हाला त्रास होईल तरीसुद्धा तुम्ही त्या त्रासाला समर्थपणे त्याचा सामना करून पुढे मार्ग काढा आणि आपला समाज कशा चांगल्या पद्धतीने, कारण बघा आपण एका चांगल्या समाजाची जेव्हा भाषा करतो किंवा आपण एका चांगल्या समाजाची ज्यावेळेला आपण स्वप्न बघतो त्यावेळेला ते स्वप्न साकार आपल्याला करायचं असतं, कारण त्या समाजाचा एक अविभाज्य घटक आपण स्वतः असतो. जर आपण आपल्यापासून स्वतःपासून सुरुवात केली ना तर नक्कीच आपला समाज चांगला घडू शकतो आणि तो घडवण्यासाठी आपल्याला टाकीचे म्हणजे म्हणतात ना की घाव सोसावे लागतात, आगीचा सामना करावा लागतो, भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, प्रशासनाचा, सगळ्या गोष्टीचा सामना करावा लागतो. तोच मी करत आहे आणि माझा आवाज किती जरी दाबला गेला तरीसुद्धा माझा आवाज मी दबू देणार नाही आणि सत्यासाठी आणि न्यायासाठी सनदशीर मार्गाने. मला माहिती आहे की थोडंसं कायद्याचं जे काम असतं ते थोडंसं स्लो असतं, है ना, लेट असतं, पण थेट असतं. खूप चांगले निर्णय जर आपली बाजू व्यवस्थित आहे, कारण करताना काही लोकांना असं वाटतं की आपण जे करतोय गुन्हा, जरी तो त्या गुन्ह्याच्या करण्याच्या पाठीमागे काही प्रस्थापितांचा, पैशाचा सपोर्ट असेल, भ्रष्ट अधिकाऱ्याचा सपोर्ट असेल, त्यावेळेला तुम्ही करता, परंतु ज्यावेळेला त्याला कायद्याच्या कक्षेत ते सामोरे उभं राहतं त्यावेळेला मात्र तुम्ही सत्याचा, नीतिमत्तेचा आणि सनदशीर मार्गाचा जेव्हा तुम्ही सामना करता त्यावेळेला तुमची खरी अवकात, खरी लायकी तुम्हाला ही सहज कळून येते. तर नक्कीच तुम्ही संध्याकाळच्या लाईव्हला जॉईन व्हा. मी आता ही खूप घाईची लाईव्ह घेतलेली आहे आणि लाईव्हवर आलेले सगळे लोकांचं मी खूप खूप स्वागत करते. सगळ्या लोकांना खूप खूप धन्यवाद बोलते आणि सत्यमेव जयते, अन्यायाच्या विरोधात लढत राहा. धन्यवाद.